नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण काही कोलगेटचे भन्नाट असे काही उपयोग पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही इथे पाहू शकता लहान मुलांचे काही शूज असतात किंवा मोठ्यांचे देखील असतात, व्हाईट शूज असतात. त्याचा जो व्हाईट कलर असतो तो थोडासा डल झालेला असतो, त्याची चमक कमी झालेली असते. तर अशा वेळेस आपल्याला थोडंसं कोलगेट घेऊन अशा पद्धतीने ब्रशच्या सहाय्याने आपल्याला शूजला लावून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता मस्त असा ह्याचा व्हाईट कलर परत आलेला आहे, शूज अगदी पहिलेसारखे नवीन दिसतात. तर खूपच अशी इंटरेस्टिंग ही ट्रिक आहे, तुम्ही देखील या ट्रिकचा नक्की वापर करून पहा आणि ट्रिक आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. तर तुम्ही पाहू शकता दोन्ही शूजमध्ये मी तुम्हाला फरक दाखवते. तर मस्त असा पांढरा शुभ्र रंग असा या शूजला आलेला आहे आणि अगदी नव्यासारखे असे हे शूज आपले झालेले आहेत. आपण या कोलगेटचा वापर करून आपली जी गॅसची बर्नर असतात ती देखील स्वच्छ करू शकता. तर अशा पद्धतीने थोडंसं आपल्याला कोलगेट घ्यायचं आहे आणि हे बर्नरवरती टाकायचं आहे. आपण या गॅसचा वापर तर रोजच स्वयंपाक करण्यासाठी करत असतो आणि नेहमीच आपण ही बर्नर स्वच्छ देखील ठेवू शकतो. पण काही वेळेस ही जी बर्नर असतात त्याची जी छिद्र असतात ती बंद होतात आणि त्यामुळे आपला गॅस व्यवस्थित चालत नाही आणि त्यामुळेच आपला गॅस वाया देखील भरपूर जातो. तर अशा पद्धतीने कोलगेटचा वापर करून आपल्याला ही बर्नर स्वच्छ एखाद्या ब्रशच्या साहाय्याने घासून घ्यायची आहेत. तर कोलगेटचा वापर केल्यामुळे याची जी छिद्र असतात ती ओपन होतात आणि आपला जो गॅस आहे तो वाया जात नाही आणि व्यवस्थित तो पेटतो. तर हे पहा, अशा पद्धतीने मी हे जे बर्नर आहे ते व्यवस्थित घासून घेतलेले आहे आणि नंतर आपल्याला हे स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत. तर I hope तुम्हाला ही ट्रिक आवडली असेल. चला तर मग पाहूयात आता पुढची ट्रिक. तर आपल्या सर्वांच्याच घरी अशा पद्धतीचे हे चॉपर असतात जे आपण कांदा, लसूण किंवा काही भाज्या चॉप करण्यासाठी नेहमीच वापरत असतो आणि हे आपण रोजच्या रोज नेहमीच घासून देखील ठेवत असतो. पण काही वेळेस ह्याचे जे ब्लेड असतात किंवा हे जे पूर्ण चॉपर असतं त्याला कांदा किंवा लसणाचा असा उग्र वास येतो आणि ते कितीही घासले तरी जात नाही. तर आपल्याला या ब्लेडला थोडंसं कोलगेट लावून त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून अशा पद्धतीने आपल्याला हे चॉपर स्वच्छ करून घ्यायचं आहे. तर तुम्ही पाहू शकता यामध्ये भरपूर असा फेस झालेला आहे आणि जो काही याला उग्र वास, कांदा लसणाचा वास येत असतो तो पूर्णपणे निघून जातो. नंतर आपल्याला हे व्यवस्थित स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. तर हे पहा, मस्त आपलं हे अगदी छान असं हे नव्यासारखं चॉपर झालेलं आहे. तर पुढची ट्रिक असणार आहे आपल्या फरशी संदर्भात. तर तुम्ही फरशीचे काही कानेकोपरे पाहिले असतील, त्यामध्ये भरपूर धूळ वगैरे बसल्यामुळे ते कोपरे असे काळपट दिसायला लागतात. तर एरवी आपण लादी पुसतो तरीही मॉप आपला त्यापर्यंत जात नाही, त्यामुळे तो काळपटपणा वाढतच जातो. तर अशा वेळेस आपल्याला थोडंसं कोलगेट घेऊन अशा पद्धतीने ब्रशच्या सहाय्याने घासून नंतर पुसून घ्यायचं आहे. तर रिझल्ट तुमच्या समोर आहे. मस्त कोपऱ्यामध्ये जो काही काळपटपणा झालेला आहे तो पूर्णपणे निघून गेलेला आहे.
त्याचबरोबर आपल्या बाथरूममधील किंवा सिंकमधील असे काही नळ असतात, त्यावरती भरपूर असे पांढरे डाग पडलेले असतात, पाण्याचे डाग पडलेले असतात आणि नळ अगदी जुने दिसायला लागतात, त्यांची चमक कमी होते. अशा वेळेस आपल्याला थोडंसं कोलगेट घेऊन ब्रशच्या सहाय्याने घासून नंतर हे पहा अशा पद्धतीने नळ धुवून घ्यायचा आहे. तर अगदी मस्त नव्यासारखा असा हा आपला नळ दिसत आहे. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये काही प्लग असतात, मिक्सरचे किंवा फ्रीजचे किंवा असे व्हाईट कलरचे चार्जर असतात, त्याचा आपण नेहमीच वापर करत असतो आणि त्यामुळे ते भरपूर असे काळपट दिसायला लागतात, त्यावरती भरपूर अशी धूळ साचली जाते. तर ते देखील स्वच्छ करण्यासाठी आपल्याला इथे कोलगेटचा वापर करायचा आहे. तर थोडंसं कोलगेट घेऊन मी अशा पद्धतीने एखाद्या ब्रशच्या सहाय्याने घासून घेत आहे आणि नंतर आपल्याला हे पुसून घ्यायचं आहे. तर अगदी मस्त नव्यासारखं असं हे आपलं चार्जर दिसत आहे. तर I hope तुम्हाला ही ट्रिक देखील आवडली असेल. ट्रिक आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पाहूयात आता पुढची ट्रिक. आपल्या सर्वांच्याच घरी अशा पद्धतीचे हे प्लॅस्टिकचे डबे असतात, ते वेळोवेळी आपण स्वच्छ करत असतो, तरीही काही वेळेस काय होतं, याची जी झाकणं असतात ती काळपट दिसायला लागतात, कितीही घासली तरी ती चमकत नाहीत. तर अशा वेळेस देखील आपल्याला थोडंसं कोलगेट घेऊन पाणी थोडंसं टाकून त्यावरती आपल्याला अशा पद्धतीने ब्रशच्या सहाय्याने घासून घ्यायचं आहे. म्हणजे ही ज्या झाकणं असतात ती अगदी जुनाट दिसत असतात, तर कोलगेटच्या सहाय्याने आपण घासल्यामुळे अगदी नव्यासारखी दिसायला लागतात आणि परत एकदा ती झाकणं आहेत ती चमकू लागतात. तर हे पहा इथे मी घासून घेतलेलं आहे पूर्णपणे हे झाकण आणि नंतर तुम्हाला मी पुसून दाखवत आहे. तर अगदी मस्त नव्यासारखं असं हे झाकण आपलं झालेलं आहे. चला तर मग पाहूयात आता पुढची ट्रिक. आपल्या घरात भरपूर अशी काचेची भांडी असतात, काही ग्लासेस असतात, बाउल्स असतात, पण ती काही दिवसांनी अशी जुनाट वाटायला लागतात, त्यावरती पांढरे डाग पडतात किंवा त्याची चमक देखील कमी होते. तर अशा वेळेस देखील आपण कोलगेटचा वापर करून एखाद्या ब्रशच्या सहाय्याने आपल्याला अशा पद्धतीने ती काचेची भांडी स्वच्छ करून घ्यायची आहे. तर तुम्ही पाहू शकता असं केल्यामुळे कोलगेटमुळे ही जी भांडी आहेत काचेची, त्यावरती जे डाग आहेत ते पूर्णपणे निघून जातात आणि भांडी पूर्वीसारखी अगदी नव्यासारखी अशी चमकू लागतात. तर इथे मी हा ग्लास तुम्हाला स्वच्छ करून दाखवत आहे. तर आधी हा ग्लास भरपूर असा डल दिसत होता, पण कोलगेटनी घासल्यानंतर मस्त अशी याला चमक आलेली आहे. तर अशाच पद्धतीने आपण बाकीची आपल्या घरातली काचेची भांडी देखील मस्त स्वच्छ करून घेऊ शकतो या कोलगेटच्या वापराने. आपण दररोज स्वयंपाक करताना कांदा चिरत असतो, लसूण सोलत असतो किंवा कधी फिशला मॅरिनेट करतो, तर अशा वेळेस कांदा लसणाचा किंवा फिशचा असा उग्र वास आपल्या हाताला येतो आणि कितीही आपण हात धुतले तरी तो उग्र वास काही केला जात नाही. तर इथे आपल्याला काय करायचं आहे, थोडंसं आपल्याला हातावरती कोलगेट घ्यायचं आहे आणि ते कोलगेट आपल्याला व्यवस्थित आपल्या हाताला लावून घ्यायचं आहे. तर असं केल्यामुळे आपल्या हाताला जो काही कांदा किंवा लसणाचा किंवा फिशचा उग्र वास येतो तो पूर्णपणे निघून जातो. तर हे पहा अशा पद्धतीने कोलगेट लावून नंतर स्वच्छ आपल्याला हे हात धुवून घ्यायचे आहेत.
तर आहे ना मस्त उपयुक्त अशी ट्रिक. तुम्ही देखील या ट्रिकचा नक्की वापर करून पहा. चला तर मग पाहूयात आता पुढची ट्रिक. आपण घरातली भरपूर अशी काही कामं करतो, भांडी वगैरे घासतो, त्यामुळे आपली नखं असतात त्यांची चमक कमी होते किंवा ती काळपट पिवळसर होतात. अशा वेळेस आपल्याला थोडंसं कोलगेट लावून नखं आपल्याला घासून घ्यायची आहेत आणि नंतर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहेत. असं केल्यामुळे आपली नखांची जी चमक असते ती परत येते आणि नखं अगदी मस्त अशी दिसायला लागतात. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि हो, तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल बटन देखील प्रेस करा, म्हणजेच तुम्हाला माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.